ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का, डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा भाजपात प्रवेश. बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटला मोठा धक्का बसला आहे. पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अचानक अध्यक्षपदाचा राजीनामा देत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली होती. त्यांच्या पुढील पावलाकडे सर्वांचं लक्ष लागलं असतानाच आज त्यांनी भाजपात अधिकृत प्रवेश केला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या विशेष कार्यक्रमात पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांनी भगवा झेंडा हाती घेतला. क्षीरसागर यांच्या प्रवेशामुळे बीडमधील आगामी स्थानिक आणि विधानसभा राजकारणात मोठे बदल घडू शकतात अशी चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात असून बीडमध्ये पक्षाचे संघटनात्मक समीकरण ढासळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दुसरीकडे भाजपमध्ये क्षीरसागर यांच्या प्रवेशामुळे जिल्ह्यात पक्षाला बळ मिळेल असा विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला.